अभिनेत्री गिरिजा ओकने आजवर मराठी, हिंदी सिनेमे, मालिका यामध्ये उत्तम काम करत आपल्या अभिनयाची छाप प्रेक्षकांवर पाडली आहे. गिरिजाची मुख्य भूमिका असलेली लज्जा ही मालिका चांगलीच गाजली. याचसोबत तिने सिंगिंग रियालिटी शोमध्ये सुद्धा भाग घेतला होता. गिरिजा ही अभिनेते गिरीश ओक यांची मुलगी. तर सुहृद गोडबोलेशी लग्न झाल्यानंतर गिरिजा अभिनेते दिग्दर्शक श्रीरंग गोडबोले यांची सून झाली. तर सध्या लक्ष वेधून घेतोय ते तिचा लेक कबीर. कबीरने आईसोबत gharat ganpati या चित्रपटाच्या ग्रँड प्रीमियरला हजेरी लावली. यावेळी तो पहिल्यांदा कॅमेरासमोर आला. आईच्या पदरामागे लपून तो मीडियाकडे पाहत होता. गिरिजा कबीरची धमाल सोशल मीडियावर शेअर करत असते. तर कबीरच्या नावाबद्दल सांगताना ती म्हणाली, मी संत कबीरांबद्दल कायमच वाचत आली आहे. संत असले तरी ते सतत काम करत होते आणि म्हणूनच मी त्याचं नाव कबीर ठेवण्याचा निर्णय घेतला. हा मस्तीखोर कबीर कॅमेरासमोर मात्र शांत पाहायला मिळाला. तर कबीरचा त्याचे आजोबा श्रीरंग गोडबोले यांच्यासोबतचा बॉन्ड खूपच गोड आहे. तुम्हाला ही मायलेकाची जोडी आवडली का हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuz.